नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा मंडळी, आता फायनली वाजलेत सकाळचे सहा वाजून दहा मिनिट झालेत. मी आलोय मंडळी माझ्या शेतामध्ये. रात्री आम्हाला खूप पाऊस झाला आहे. चला म्हणलं सकाळ सकाळ शेतामध्ये जाऊन बघा आज पावसाने कसं काय वातावरण झालं आहे. आणि सकाळचा टायमिंग आहे, पावसाळी वातावरण आहे. मे महिन्यात पावसाळी वातावरण तयार झाले, खूप छान वाटतंय. आणि मंडळी रात्री एवढा पाऊस होता म्हणून म्हणलं जरा असं सकाळ सकाळी बघावं शेतामध्ये काय परिस्थिती झाली. अगदी हे बघू शकता तुम्ही, आता रानाची नांगरटीच्या रानाची मेहनत करण्यासाठी खूप चांगली मदत झाली म्हणायची ह्या पावसाची. आणि ऊसाची सुद्धा खूप अशा प्रकारची मदत ऊसाला सुद्धा ह्या पावसाने होईल. पावसाळा म्हणलं की तसं सर्वांनाच आवडतं. त्याच्यातच उन्हाळा पाऊस झाला आहे मंडळी, आज लय मस्त वाटायला लागले. हे मंडळी असं जागोजागी पाणीसुद्धा साचलं होतं, नांगरटीमध्ये पाणी साचले मित्रांनो, बघू शकताय. म्हणजे पाऊस किती असेल हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आंघोळ नाही केली मी म्हणून सकाळ सकाळी शेतात आलतो बगर आंघोळीचं, तरी पण मस्त वाटतंय वातावरण.